हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण लक्ष्मी कुबेर सूत्राबद्दल जरासं बोलूया. आणि हे लक्ष्मी कुबेर सूत्रामुळे आपण हवे एवढे पैसे तुम्हाला मिळू शकतात, तुम्हाला कुठेही काही काही कमी पडणार नाही. आणि हे का नाही आपले पूर्वीपासून आपले शास्त्रातनं हेतनं तेतनं आलेलं आहे, आपले पूर्वजांना पण माहीत होत आहे का, म्हणजे मला हे आजोबांनी सांगितलेलं आठवते. त्यामुळे आमचे आजोबा अगदी लहान असताना त्यांचे वडील वारले आणि त्यांना चार भावंड असं असताना, हे मी थोडं सांगते म्हणजे कसं तर त्यांना फलदायी झालं हे सांगते. चार भावंड, विचार करा, थोडीशा सुपारीच्या बागा. मग ते काय केलं, मोठे होत गेले तसं सगळे चारी भावंडांना स्वतंत्र अशा सुपारीच्या बागा करून दिल्या. ते घेताना भात शेती घेतली आणि नंतर तेच सुपारीची रोपं लावून त्या प्रत्येकाला 8-10 एकर करून दिला चारही भावांना. विचार करा. आणि त्यांचं झालं. मग थोडे वर्षांना आमचे काका होते, त्यांच्यासाठी पण वेगळं करून दिला सुपारीच्या बागा म्हणा, आता हे सगळं. आता हे सगळं त्यांनी कशामुळे केलं? लहानपणी वडील वारले तरी ते करू शकले. तेव्हा ते लहानपणी सांगितलेलं मला आठवते, म्हणून मला वाटलं हे आपण शेअर करूया. ते ताई थोडं थोडं मला विसरलं होतं. म्हणताना माझा चुलत भाऊ आहे, माझा एवढ्याच आहे, तो बेंगलोरला असतो, त्याला काल मी फोन करून काही काही थोडं विचारून पण घेतलं. म्हणून म्हटलं तुम्हाला हे सगळं, आणि हे सगळं करताना प्रॉब्लेम्स येत नाही असं नाही, येतात. आमच्या आजोबांना पण भरपूर प्रॉब्लेम्स आले होते. आमची आत्या, मोठी आत्या, लग्न केलं, अजूनही ती लहानच होती, म्हणजे मोठी झालेली नव्हती तेव्हा बालविवाह होते, ते ती विधवा झाली. विचार करा, मोठी व्हायचे आधीच. मग तिला पुण्याला पाठवले, शिकवले. मग साने गुरुजींचे धाकटे भावाबरोबर पुरुषोत्तम सदाशिव साने, आप्पा साने म्हणायचे त्यांना. आता नाही दोघंही, आत्या पण नाही, मामा पण नाही आहेत. हां, बोर्डीला ते सुपा हे विद्यालयात मुख्याध्यापक होते, त्यांच्याशी त्यांचं लग्न करून दिलं. त्या काळी विधवेचा विवाह केला म्हणून आजोबांना आपले हेतनं बाहेर ठेवले समाजातनं. आजोबा म्हणाले ठेवू देत, मी काही अयोग्य केलेलं नाही, मी चांगलं केलेलं आहे. मग त्यांना आमच्या आजोबांची गरज असायची, जो सगळं नॉलेज आमच्या आजोबांना होतं. त्या काळी पोस्टानं आमच्याकडे 3-4 दिवसांना एकदा केसरी न्यूजपेपर यायचं, पोस्टानं यायचं, त्यामुळे तेवढे दिवस लागायचे. त्यामुळे त्यांना सगळे जगाचा अनुभव होता, कुठे काय चालले सगळं माहीत होतं. मग त्यात लोकांनी मीटिंग घेतली, नाही काळाप्रमाणे चालायला पाहिजे, ते केलेलं योग्य आहे म्हणून आपण त्यांचं कौतुक करावं म्हणून त्यांचा सत्कार पण केला. मला हे काय म्हणायचं आहे, त्यामुळे हे सूत्र तुम्ही व्यवस्थितपणे वापरा. काही हवं तिथे आपण छोटे छोटे चेंजेस करणार आहोत, तर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे बघा, विश्वास असलेल्यांना हे खूप फलदायी होते. आता हे लक्ष्मी कुबेर सूत्र म्हणजे काय, म्हणजे हे बजेटबद्दल. आता आपल्या देशाचं बजेट असते, हो, राज्याचं बजेट असते, मग आपले फॅमिलीचं पण बजेट हवे का नाही? मी तुम्हाला विचारलं, तुम्हाला किती महिन्याला पैसे लागतात, तांदळाला किती लागतात, दुधाला किती लागतात, अशा वेळी एक्झॅक्ट माहीत पाहिजे. म्हणजे जी व्यक्ती घर चालवतीये त्यांना, लहान मुलांचं नाही म्हणत मी. त्यामुळे नो राऊंड ऑफ. तुम्ही राऊंड ऑफ केलात की देव पण तुम्हाला राऊंड ऑफ करेल. त्यामुळे हे बजेट खूप खूप महत्त्वाचं आहे. हे आपण कसं करायचं हे बघा, आपल्याला देवानं दिलेलं आहे लाईफ म्हणजे हे अक्षय पात्र म्हणा. पण सपोज तुम्हाला किती पगार आहे, किती घेऊ, 100 नको, हल्ली कोणाला महिन्याला 100 नाही, 1 लाख घेते. सपोज 1 लाख तुम्हाला महिन्याला पगार आहे. 1 लाख पगार झालं की लगेच तुम्ही तिथले 10% हे स्वतंत्र दुसरे पूर्वीच्या स्तोत्रात म्हणायचं ते पात्र हे दुसरे पात्रात ठेवा. पण आता आपण वेगळं बँक अकाउंट उघडू शकता, वेगवेगळे स्कीम असतात, योग्य ते स्कीम म्हणते ते ठेवू शकता. तेवढं आपण काळाप्रमाणे बदलायला पाहिजे. आपण काही दुसरे भांडे तांब्यात घालून नाही ठेवणार. त्यामुळे त्याचे 10%, आता 1 लाखाचे 10% म्हणजे किती झाले, 10,000. हे अर्थस्वातंत्र्यासाठी. अर्थस्वातंत्र्य म्हणजे कशासाठी, हे रिटायरमेंटसाठी. हे रिटायरमेंटसाठी ठेवायचे आणि नंतर हळूहळू तुम्ही ते गुंतवून त्यातनं पॅसिव्ह इन्कम मिळवायचं आहे. पण ह्या पैशाला हात लावायचा नाही. पगार झाला की 10% आपण बाजूला ठेवायचे. हे अर्थ स्वातंत्र्य. कधीला अर्थ स्वातंत्र्य? आपल्याला रिटायरमेंट झाल्यावर. आता तुम्ही म्हणाल आमची काही नोकरी अशी नाही आहे, आमचं रोजचं आहे, तरी ठरवा ना तुमचं महिन्याला किती इन्कम आहे, त्यातनं आपण किती बाजूला ठेवू हे ठरवा आणि त्याच्याप्रमाणे बाजूला ठेवत जावा. आणि त्याचे नंतर 10% विलास खर्च हा तुम्ही सेविंगसाठी नाही, हा तुम्ही मजा करायला वापरायचा. सिनेमाला जावा, रिसॉर्टला जावा, हॉटेलला जावा. नाही ते काय होते कित्येक लोकांना, आपण नोकरी करता सगळे पैसे साठवून साठवून FDवर FD, FDवर FD करून ठेवतो. रिटायर झाल्यावर वाटते अयो नुसतं साठवलं आज काही उपयोग, ते पैशाचं मी काही खाऊ शकत नाही, पिऊ शकत नाही, फिरू शकत नाही, काही एन्जॉयमेंट करू शकत नाही. त्यामुळे हे तुम्ही आता एक don't misunderstand मी, विलास खर्च किंवा खुशीचा खर्च म्हणजे दारू पिणं, स्मोकिंग हे नाही. का हे केलं की आपली बॉडी, आपलं शरीर खराब होते. आपलं शरीर हे देवानं दिलेलं आहे, आपण हे भाड्यानं राहतो, आपण सोडून जाताना हे परत देवाला द्यायचं आहे, तेव्हा हे आपल्याला आहे तसं द्यायला पाहिजे. त्यामुळे शरीराला नुकसान करणारे कुठल्याही मजा करायची नाही. सिनेमाला जावा, हॉटेलला जावा, रेस्टॉरंटला जावा, असं हा 10% वर्षाच्या आत संपवायचे. का म्हणजे पुढे तुम्हाला वाटू नये एवढे पैसे होते, कायच मी मजा केली नाहीये, नुसतं साठवत साठवत गेलो. बघा, पहिले 10% तुम्ही अर्थ स्वातंत्र्य, त्याला हात लावायचा नाही, ते रिटायरमेंट नंतरला. पुढचे 10% विलास खर्च, मजा करायला, हे वर्षाच्या आत संपवायचे. 10% म्हणजे किती झाले परत लाखात? 10,000 झाले. पुढचे 10% दीर्घकाळासाठी संचलन, हे एकत्र करून ठेवायचे दीर्घकाळा, लॉंग टर्मसाठी 10% दर महिन्याला. मग हे कशाला वापरायचे ते तुम्ही मुलांची लग्न असतील, शिक्षण असतील किंवा तुम्हाला काही नवीन बिझनेस करायचा असेल, अशा गोष्टींसाठी हे दीर्घकाळासाठी तुम्ही करून ठेवलेले पैसे हे वापरायचे. हे काही वर्षाच्या आत संपवायचे नाहीत. आता तुम्ही नोकरी लागली लागली की साठवायला लागलात की तुम्हाला मोठे खर्च कधी येणार? तुमची मुलं मोठी होतात तेव्हा त्यांची शिक्षण असेल, लग्न असेल किंवा तुम्हाला काही बिझनेस नवीन घालायचा असेल, त्यामुळे हे दीर्घकाळासाठी ठेवायचे. हे 10% म्हणजे किती झाले? 10,000. नंतर विश्वासाठी आपण विश्वज्ञान प्राप्तीसाठी 5% वापरायचे. म्हणजे काय? हे काय शिकण्यासाठी, काही नवीन शिका. स्टॉक्स मला कळतच नाही, हां, अमुक मला कळत, अहो शिकून घ्या ना. शनिवार रविवार सुट्टी असते, ते दिवशी ते दिवस वापरा, ते दिवशी काही शिकून घ्या. किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये तुमचे कामाला काही हवं असलेले हल्ली कोर्सेस असतात सॉफ्टवेअरचे वगैरे, ते शिकून घ्या. AI येणार आहे, त्याला आपल्याला हे करायचं आहे म्हणून त्याच्यासाठी काही कोर्सेस. त्यामुळे स्वतःचं नॉलेज वाढवण्यासाठी 5% वापरायचे. विश्वज्ञान म्हणतो आपल्याला आपण ह्याला, म्हणजे जगातला कुठलाही ज्ञान तुम्हाला पाहिजे तर ज्ञान मिळव, म्हणजे आपण आयुष्यभर शिकत राहायला पाहिजे काहीतरी. काय तुम्हाला शिकायची इच्छा आहे तर शिका, त्याच्यासाठी 5% वापरायचे. आणि पुढचे 5% हे आपण आपले सुख संतोषासाठी म्हणजे एमर्जन्सी फंड म्हणून वापरायचा. कधी कोणाला गरज पडतीये पैशाची, एमर्जन्सी फंड कधी म्हणजे लोकांकडे आपल्याला जावं लागत नाही. आणि पुढचे 5% आपण कोणालाही दान धर्मासाठी वापरायचे. पण दान देताना कोणाला द्यायचं? योग्य ते माणसाला द्यायचं, ज्याला गरज आहे त्याला द्यायचं. आणि आता किती उरतात आपल्याकडे? 55% उरतात. ते आपले दिननित्याचे खर्चासाठी वापरायचे. लक्ष्मी कुबेर पात्र हे दिननित्यासाठी, हे पात्रात आपण हे ठेवतो. आता आपण पात्रात ठेवायला नको, आपण वेगवेगळे स्कीम आहेत, बँका आहेत, सगळं आहे. त्यामुळे हे 55% आपण आपले रोजचे खर्चाला, महिन्याच्या खर्चाला वापरायचे. हे आपण सूत्र वापरलं का नाही, कधीच कधीच आपल्याला पैसा कमी पडणार नाही. हवा एवढा पैसा आपल्या हातात येईल. कोणासमोरही आपल्याला हात पुढे करावा लागणार नाही. त्यामुळे हे तुम्ही फॉलोअप करा. महिने 2 महिन्यांना तुम्हाला ह्याचे रिझल्ट मिळायला लागतील आणि रिझल्ट मिळायला लागल्यावर मला कळवा पण तुम्हाला किती फायदा झाला ह्याचा म्हणून.